सावंतवाडी तालुक्यातील माझगावातील सावंत परिवाराच्या मूळ पुरुषाने भाचाला दिलेला शब्द आणि यातून निर्माण झालेली गणेशोत्सवाची अनोखी परंपरा गेल्या अनेक पिढ्यांपासून सुरू आहे एकाच घरात एकाच माटवीखाली असलेले सात सावंतांचे हे मामा गणपती आहेत पंचेचाळीस कुटुंब आणि पाचशेहून अधिक सदस्य एकत्रित येत कोकणचा हा सर्वात मोठा उत्सव साजरा करतात काय आहे या गणपतीचे वैशिष्ट्य पाहूया सावंतवाडी नजीक असलेल्या माजगाव गावातील हे सात सावंत खोत घराणे या घराण्यात पूर्वापार गणपती उत्सव साजरा केला जातो पिढ्यान पिढ्यांपासून सुरू असलेली परंपरा आजही कायम आहे या घराण्याच्या मूळ पुरुषाचे नाव सातू सावंत होते त्यावरून या घराला सात सावंत असे नाव पडले आता या घराण्याच्या गणपती उत्सवाला सार्वजनिक उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले दरम्यान हा गणपती करणारा कलाकार गावातील कुंभार सांगवेकर नावाचा होता त्याला मोबदला स्वरूपाने गावात या घराण्याने आपल्या मालकीची जमीन दिलीय तसेच गणपतीचा रंग तेल वात त्यावेळेचे व्यापारी श्री नाटेकर देत असत त्यांच्यासह गणपतीसमोर नृत्य गायन करणाऱ्या कलावंतांनाही या घराण्याने जमिनी दिल्यात यामागील मूळ हेतू गणपतीची सर्व व्यवस्था परंपरागत चालू राहावी हा होता गणपतीची मूर्ती करण्याचे काम सांगवेकर यांच्याकडे होते मात्र पुढे त्यांच्याकडे कलाकार न उरल्याने एकोणीसशे सदुसष्ट पासून सातसावंत घराण्यातील काही पुरुषांनी स्वतः मूर्ती बनविण्यास सुरुवात केली गणपतीची मूर्ती आजही तेल रंगाने रंगविण्यात ते येते एकवीस गोळ्यांपासून ही मूर्ती तयार केली जाते त्यासाठी सातसावंत घराण्यातील जाणते व तरुण वर्ग परिश्रम घेतात यापूर्वी ही मूर्ती चंद्रकांत सावंत बनवत असत वजनाने अवजड भली मोठी मूर्ती उत्सवाकरिता घरात नेणे व विसर्जनाकरिता महादेव मंदिरानजीक जवळपास एक किलोमीटर अंतरावर नेणे ही महत्वाची बाजू असते आजही विसर्जनाला प्रथम मुख्य घरातून मूर्ती अंगणात आणली जाते मूर्तीच्या चौरंगाला दोन्ही बाजूने लाकडी वासे बांधले जातात सुमारे वीस ते पंचवीस जण ही मूर्ती खांद्यावर मग घेऊन गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात विसर्जन मिरवणुकीस निघतात फटाक्यांच्या आतषबाजीने ही मिरवणूक सातेरी मंदिर मार्गे महादेव मंदिराकडील तलावाकडे जाते आता यासाठी आधुनिक रथाचा वापर केला जातो येथील आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यावेळच्या मूळ पुरुषाने आपला भातचा तांबोळी येथील देसाई यांना आपली धार्मिक अडचण होऊ नये म्हणून येथे स्थायिक केले होते गणपती बरोबर श्री देसाई यांच्या मूर्तीपूजेस अनुमती दिली होती त्यामुळे या घराण्यात दोन दैवते एकत्र पूजनाचा सोहळा अनुभवायला मिळतो या घराण्यात एकूण पंचेचाळीस स्वतंत्रपणे राहणारी कुटुंबे असून प्रत्येक कुटुंबाची उत्सवाची वर्गणी ठरलेली असते यामुळे आजच्या महागाईतही या, महा या प्रत्येक कुटुंबाचा वार्षिक खर्च प्रत्येकी दहा ते बारा हजार एवढा वाचू शकतो पूर्वी या सात सावंतांच्या कुटुंबात एकूण चार भाऊ होते ते एकत्र कुटुंब पद्धतीने राहत असत व आजचा दिसणारा उत्सव पूर्वीही ते तसाच साजरा करीत त्यावेळी कुटुंब प्रमुख म्हणून राघव अर्जुन सावंत काम पाहत असत त्यांच्यानंतर काकू सावंत रामचंद्र सावंत वामन सावंत के व्ही सावंत अन आता माजगाव हायस्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आर के सावंत हे या घराण्याचे प्रमुख आहेत त्यांच्या सल्ल्याने या सात सावंत घराण्याचे सर्व प्रकारचे धार्मिक कार्यक्रम पार पाडले जातात मामा भाच्च्यांचा हा सात सावंतांचा गणेशोत्सव म्हणजे कोकणातील एकत्र कुटुंब पद्धतीचं एक, एक जिवंत उदाहरण मानलं जात आहे एकविसाव्या शतकातही सात सावंत कुटुंबांनी ही परंपरा जपली आहे हे या उत्सवाचं विशेष आहे आम्ही सात सावंत कुटुंबीय व देसाई परिवार यांच्यातर्फे आपल्या प्रसारमाध्यमाचं स्वागत करतो या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल आपणाला धन्यवाद देतो या ठिकाणी आमची सात सावंत कुटुंबियाची ही मोठी गणेश मूर्ती व आमच्या पूर्वजाने तांबोळीचे देसाई हे भाचे या ठिकाणी आणलेले आहेत कारण काय तर आमचं वारस गोत्र मोठं असल्यामुळे आम्हाला काही स्वयंसुतक झालं तर त्या काळामध्ये त्याने काम पाहायचं चा। म्हणून अतिशय चाणाक्य अशा बुद्धीने आमच्या पूर्वजांनी या भाच्या नाणून या ठिकाणी स्थानापन्न केलेलं आहे आणि त्यांचा हा दुसरा गणपती छोटा गणपती आहे तो त्यांचा आहे ही परंपरा जवळजवळ तीनशे वर्षापासून चालू आहे आमच्या आजोबांची एक पिढी वडिलांची एक पिढी आणि सध्या आमची असलेली एक पिढी आणि त्याच्यापूर्वी किती पिढ्या चालू आहेत ते आम्हाला माहिती नाही तर हा जो सात सवन कुटुंबीयांचा गणपती आहे तो या ठिकाणी आमची जवळजवळ चाळीस बिराड आहेत आणि या चाळीस बिराडांचा हा एक गणपती या ठिकाणी अतिशय गुणागोविंदाने आमचे सर्व कुटुंब एकत्र येतात आणि हा सण अतिशय उत्साहाने साजरा करतात वैशिष्ट्य म्हणजे आमच्या सात सात कुट गुण कुटुंबियामध्ये जे वास्तू आहे ती सर्वांची वास्तू एकच आहे तुळशी वृंदाम आहे ते पण एकच आहे आणि सर्व घराण्याचे सर्व हे धार्मिक कार्यक्रम आहेत विवाह म्हणा महालया आणि इतर हळदी वगैरे हे कार्यक्रम आहे ते एकत्र या ठिकाणी साजरे केले जातात कोणत्याही कौन, कोणाच्याही घरी कोणतेही धार्मिक कार्यक्रम होत नाहीत असं हे आमच्या घराण्याचं वैशिष्ट्य आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी हे देसाई बंधू आहेत ते देसाई बंधू मुंबईला वास्तव्याला आहेत परंतु या सात दिवसाच्या काळामध्ये ते या ठिकाणी सर्व भाऊ येतात आणि या वास्तूमध्ये त्यांना एक पूर्वजांनी रूम दिलेले आहे रूम त्या रूममध्ये ते येऊन राहतात तिथेच सात दिवस येऊन जेवणं करतात आणि आमच्याबरोबरसुद्धा हे सर्व भाऊ आणि त्यांची जी छोटी खामी मंडळी आहे ती सर्व या कार्यक्रमाचा आनंद लुटतात आता आमचा हा जे दोन गणपती आहेत त्याबद्दल त्याविषयी सावंत सरांनी विस्तृत अशी माहिती तुम्हाला दिलेली आहे सगळ्यांना ही दोन गणपती साजरी करताना जो परंपरागत जी पद्धतीने जो साजरा होतो ती पद्धत फार म्हणजे आनंददायी असते आमची जी नैवेद्य दाखवायची पद्धत आहे ती एक आगळीवेगळी अशी पद्धत आहे जी तुम्हाला कुठेही दुसऱ्या ठिकाणी फारशी पाहायला मिळत नाही आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवसाचा जो नैवेद्य असतो त्याच्यामध्ये जे पदार्थ असतात त्यांची सुद्धा वि त्याच्यामध्ये सुद्धा विविधता असते आमचं आमच्या स्वतःच्या आरत्या आहेत ज्या पूर्वजांपासून पारंपरिक पद्धतीने गायल्या जात आहेत आणि त्या आजही गायल्या जातात त्याच पद्धतीने तसंच आता नवीन जी आमची तरुण पिढी आहे हे विविध असं का सजावटीचं सा, काम किंवा आणखी भजनाचे कार्यक्रम ह्याची व्यवस्थित असे नियोजन करून हा समारंभ अगदी हर्ष उल्लासात साजरा करतात आणि फार म्हणजे अत्यंत असा आनंद सगळ्यांना इथे या ठिकाणी या वास्तूमध्ये मिळत असतो पूर्वी हा गणपती कुंभार स समाजामार्फत केला जात होता कुंभार समाजाला आमच्या खोत करून कर, जमीन सुटलेली होती आणि त्यांच्यामार्फत हा गणपती केला जायचा परंतु त्यांनी ही पद्धती मोडल्यानंतर आमच्या घराण्यातील चंद्रकांत बोलसावंत हे प्राथमिक शिक्षक यांनी जवळजवळ शेहेचाळीस वर्ष हा गणपती केला आणि आता आमच्याच घराण्यातील मूर्तिकार काका सावंत हा गणपती या ठिकाणी मूर्ती बनवतात म्हणजे हे कलाकार आहेत ते आमच्या घराण्यातच उपजत काय होतात आहेत निष्पन्न होत आहेत हे सुद्धा वैशिष्ट्य आहे